सोलापूर अक्कलकोट या महामार्गाला बृहन्मठ होटगीचे लिंगैक्य तपोरत्न योगीराजेंद्र यांचे नाव द्या. काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी. लिंगायत समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या बृहन्मठ होटगी मठाचे मठाधिपती लिंगैक्य योगीराजेंद्र महास्वामीजी यांचे नाव अक्कलकोट सोलापूर दुधनी आणि कलबुर्गी गुलबर्गा हा महाराष्ट्र कर्नाटक या दोन राज्याला जोडणाऱ्या या महामार्गाला देण्याची मागणी काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष तथा लिंगायत समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी रस्ते वाहतूक मंत्री गडकरी यांचे का कार्यालयीन अधिक अमोल पाटनाईक यांच्यासह अमोल पटनाईक यांच्यासह अन्य उपस्थित होते. सोलापूर शहर जिल्हा कर्नाटकातील लिंगायत समाजाच्या भावनांचे कदर करून या महामार्गाला लिंगैक्य तपोरत्न योगीराजेंद्र महास्वामी यांचे नाव दिल्यास दोन्ही राज्यातील लिंगायत समाजामधून आनंद व्यक्त केला जाणार असल्याचे सुदीप चाकोते यांनी सांगितले.